तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
उल्हासनगरचा कुख्यात गुंड नवीन केसवानीचा पुन्हा एक प्रताप समोर आलेला आहे. किरकोळ कारणावरून दोन तरुणांना बेदम मारहाण करून जखमी केल्याची घटना घडली आहे. या दोन्ही पीडित तरुणांना कुठल्या तरी तीक्ष्ण हत्याराने हल्ला करण्यात आल्याचं दिसून येत आहे. हा प्रकरण विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या बाहेर आपसात मिटवण्याचा प्रयत्न झालेला आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर चार येथील कुख्यात गुंड नवीन केसवानी याच्यावर उल्हासनगरच्या विविध पोलीस ठाण्याअंतर्गत अगणित गुन्हे दाखल आहेत, तर काही प्रकरणात गंभीर गुन्हेही दाखल आहेत. असे असताना या नवीन केसवानी यांनी रस्त्यावर चालत असताना आणि फक्त आपली दहशत निर्माण करण्याच्या हेतूने या गुंडांनी दोन तरुणांना भर रस्त्यात चाकूने हल्ला करत त्यांना गंभीर जखमी केला आहे. गंभीर जखमी असलेले हे दोन्ही तरुण रुग्णालयात उपचार घेत आहेत. तर ही घटना पोलिसात जाऊ नये म्हणून काही समाजकंटकांनी मध्यस्थी करून हा प्रकरण पोलीस ठाण्याच्या बाहेरच मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन आरोपीवर अटकेची कारवाई झाली पाहिजे. मात्र सराईत गुन्हेगार असलेला नवीन केसवानी याला काही राजकारणी लोक वाचवत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र या घटनेनंतर पोलिसांनी सुमोटो घेऊन गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करून कायदेशीर कारवाई केली पाहिजे अशी मागणी उल्हासनगर वासियांमध्ये होत आहे. या पाहूया या दोन्ही जखमी तरुणांनी काय सांगितलं आहे ते.
चंद हीरालाल कुकरेजा, नवीन केसवानी आया, मेरे जेब में से पंद्रह सत्रह सौ रुपये पड़े थे, वो निकाल के चले गए, मेरे को मारना चालू कर दिया। मेरा कुछ वास्ता भी नहीं है उनसे। अगली अगली बार बहुत बहुत बार रास्ते पे भी गाली दिया था, दारू पीला तो फिर एकदम एकदम तरह नशे किए हुए थे, बोतल और चाकू था और बाकी मेरे पीछे तो देखा नहीं, पैसा भी मेरा लेके गए। मैं तो कार चलाता हूँ।
मेरा नाम है नीलेश हरेश जिंगरा. मैं आ रहा था सर्कस चार नंबर से, तीन नंबर गया था किधर से, तीन नंबर से आ रहा था घर पे, तो नवीन केसवानी इसने आके मेरे कार के आगे आगे रुकाया, तो मैंने मेरी गाड़ी से उसको ठोकर लग गई, वो एकदम आगे आ गया, तो मेरे कार की उसको ठोकर लग गई। जो ठोकर लग गई तो उसको पैर पे लगा, तो आया तो सीधा मेरा आके कॉलर वॉलर पकड़ा, मेरे को मार रहा था, तो मैं उसके पीछे भागा तो वो भी भाग रहा था। इतने में उसने मेरी चेन निकाल के निकल गया आगे। मैं अपनी चेन को बचाने के लिए उसके आगे भागा बहुत, और आगे आगे भाग भाग के अपने ऊपर वार कर दिया उसने। इतना सर पे बोतली मारा है, पीछे बदन पे वार बार किया है पूरा। उसके बाद चाकू था हाथ में और बियर की बोतली मारी है इधर।
Bureau report, metro news, Ulhasnagar.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.